नमस्कार मंडळी. मित्रांनो, बैलगाड्या शर्यतीचा इतिहास खूप मोठा आहे. तर त्या इतिहासातली मोठी खरेदी आज झालेली आहे, तेही दृश्य स्वरूपातील. आणि ही खरेदी करण्यामागं हेतू काय होता, नक्की खरेदी कितीची आहे, कशा पद्धतीनं केली, आज खरेदी करणारे आणि बैलगाड्यात नवीनच आलेले व्यक्ती आहेत अजित शेठ, अजित शेठ जगताप. आणि खरेदी केलेल्या वासराचं नाव आहे आता महाराष्ट्रात आपला वेगाच्या जीवावर धुमाकूळ घालणारा चिक्या. पहिल्यांदा अभिनंदन, एवढी मोठी खरेदी केली.
नमस्कार.
नमस्कार.
हं.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व sandy n yadav या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा. त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
पहिल्यांदा तुम्ही काय करता ते सांगा.
माझा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आहे.
हम्म
साधारणपणे माझ्या पोकल्यांच्या मशीन आहेत.
हम्म
सा माझा व्यवसाय महाराष्ट्रभर चालतो.
हम्म बरं, आता कसं आहे, चिक्याच घ्यावा का वाटलं तुम्हाला असं?
कारण साधारणपणे मी बघतोय बरं का, एक सहा महिन्यापासून हा खोंड महाराष्ट्रामध्ये कडनं पळणारा खोंड हा म्हणून प्रसिद्ध होता.
हम्म हम्म हम्म
आणि साधारणपणे सोळा सतरा मैदानामध्ये हा खोंड पंधरा मैदानात गुलालात राहतोय तो.
हम्म
त्यात त्याचे पाच एक नंबर आहेत.
हम्म
मग आवड तर होती आणि साधारणपणे ह्या अं, बैलाकडे पाहिल्यानंतर एक आवड म्हणजे ओढ होती बैलाला घेण्याची मला.
हम्म आणि प्युअर खिलार म्हणून आपण पांढरा.
खिलार जातीतला हा पंढरपुरी खोंड आहे सांगायचं म्हणजे.
वा, बरं, आता सगळ्यांना महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की नक्की हा खोंड कितीला घेतलेला आहे?
अं, ह्यांचे मेहुणे विकी सेठ अं, पवार चाळीसगावचे.
हम्म हम्म
आणि <clears throat> काल आमचा फोनवर परवा दिवशी म्हणजे खरा व्यवहार परवा दिवशी झाला होता आमचा.
हम्म
ते मला बोलले, "बाबा, आम्हाला एवढ्या रकमेला आम्ही देऊ शकतो तुम्हाला खोंड पंचावन्न लाख अं, रुपयाला."
हम्म
तर ठीक आहे, फोनवर आमचं झालं. ह्यांनी प्रेमापोटी बरं का सांगितलं, ठीक आहे पंचावन्न लाख रुपये. मी हा खोंड पंचावन्न लाख आणि एक हजार रुपये त्यांना वर देऊन हा खोंडाची खरेदी केलेली आहे.
बरं, आता त्याच्या जोडीला प्रश्न येतो, तुम्ही बोलला पंचावन्न लाख, पण त्याचं काय प्रूफ वगैरे आहे का?
हं. आहे ना, मी आपले अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे, तसंच आमचे माळशिरस तालुक्याचे अ, जे सचिव आहेत विजूभाऊ काळे ह्यांच्या मा मार्फत म्हणजे अध्यक्ष बॉडीतील अ, कुणीही तरी व्यक्ती पाहिजे, हे दोन्ही व्यक्ती समोर असताना मी त्यांना साधारणपणे आर टी जी एस G रक्कम आहे ते त पस्तीस लाख रुपयाची त्यांच्या अकाउंटला मारलेली आहे आणि रोख स्वरूपात वीस लाख रुपयाची रक्कम आम्ही त्यांना दिलेली आहे.
काय ठेवलंय? हम्म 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 आणि हातात काय तो?
ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे बरं का, एक अ, व्यवहार कसा करायचा म्हणजे एक नोटरी पद्धत.
हां हां
आता बैलाचं कसं असतं, ठराविक अ, जो म्हणजे एरियामध्ये देणं घेणं एक तोंडी तत्व चालतं, पण हा इतका मोठा व्यवहार आणि जे काय प्रकरण घडलेलं आहे आता महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्र हळहळते त्या ह्यात, तर त्यानुसार ह्यांचाही प्रेमापोटी आणि ह्यांचाही स्वभाव खूप छान असल्यामुळं आम्ही खोंडा बैलाची नोटरी केली.
हम्म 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 बरोबर. हम्म.
एक ठराविक हा नोटरी म्हणजे ह्या बैलाची जिमनीचा सातबारा असतो तसा बैलाचाही आम्ही एक स्टॅम्प केलेला आहे.
बरं, नोटरी केली. हां हां
तो नोटरीत रूपांतर करून पूर्ण अमाऊंट, त्यानंतर बैलाचे ओनर्स, आज बैल ह्यांच्याकडे आहे त्यांच्याही सिग्नेचर्स, त्यांच्या फॅमिलीच्याही सिग्नेचर्स आम्ही घेतल्या, म्हणजे भविष्यात त्यांनाही अडचण नको, आम्हालाही अडचण नको.
हां हां हम्म. बरोबर.
आणि रोख स्वरूपाची जी रक्कम आपण त्यांना दिलेली आहे ती रक्कम आम्ही कॅश मोजून त्यांच्या हातात एक व्हिडिओ स्वरूपात आम्ही पूर्ण व्यवहार केलेला आहे.
हम्म. मित्रांनो पाहू शकता शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर आहे कोण आहे, पावती खरेदी पावती लिहून देणारा अजित महादेव जगताप, वय एकोणचाळीस, व्यवसाय, त्याच्यानंतर सगळं खरेदी पावती लिहून देणारा सगळा मजकूर आहे. आणि त्याच्यानंतर पैशाचं देण्याचं स्वरूप कसं कसं आहे, एकोणतीस एकोणतीस तीस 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 तारखेला टोटल बघा आकडा आहे पंचावन्न लाख. आणि त्याच्यानंतर संघटनेचे जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत म्हणजे शेवाळ्याबा असतील स्वतः, त्याच्यानंतर म्हणजे गोकुळ झेंडे असतील, बैलगाड्यातील एक अजून एक नामवंत बैल घेतलेला अतुल भाडळे असतील, ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन म्हणजे एक आपण म्हणू बैलगाड्यातील बैलगाडीतल्या संघटनेतील काही जबाबदार व्यक्ती, बैलगाडी मालक, त्याच्यानंतर काय काय बैलगाड्यातली अभ्यासू लोक एकत्र घेऊन हा व्यवहार केलेला आहे. आणि बघू शकता नोटरी अशी केलेली आहे. बैल कितीला घेतला हे महत्त्वाचं नाही मित्रांनो, महत्त्वाचं आहे अशा पद्धतीनं एखाद्या बैलाची विक्री केली पाहिजे. अशा पद्धतीनं सगळ्यांना समावेश करून बैलाची जर खरेदी विक्री केली तर एक चांगल्या पद्धतीचा व्यवहार होऊ शकतो. बघू शकता यावर पूर्ण सगळी माहिती आहे, त्यांच्याकडे देतो.
नमस्कार.
आता मी थोडंसं बोललो तर तुम्ही सांगा, एक एवढ्या रकमेचा बैल घ्यायचे तर कशा पद्धतीनं एक आदर्शवत बैल घ्यावा? म्हणजे ठीक आहे असं चालतं, काय काय ठिकाणी कसं बोललं जातं की एक रक्कम आली समजा, तर कशा पद्धतीनं करावं, कायदेशीर कशी पद्धत वापरावी?
बरोबर आहे. सर्वप्रथम काय राहते बरं का, आपल्याला ज्या ओनरला आपल्याला बैल घ्यायचा आहे, मला बैल हा पसंत आहे, ह्यांच्याही माहीत माझ्याविषयी प्रेम होतं.
हम्म हम्म
व्यवहार करतानाच बरं का तो मालक आणि घेणारा मालक ह्यांच्यात पहिल्यांदा प्रेमासंबंध असणं इम्पॉर्टंट आहे.
हम्म
आणि हे पण मीडियाच्या समोर येणं तितकंच गरजेचं आहे.
हम्म
काय झालेलं आहे, काय व्यवहार मीडियाच्या समोर न आल्यामुळं काय अपघाती घटना खूप घडलेल्या आहेत.
हम्म हम्म
त्याप्रमाणे त्यांनीही मला असं काय फोर्स केलं नाही कुठलाही व्यवहार लपवून ठेवा आणि ओव्हर रक्कम टाका, असं काही त्यांचाही द दबाव नव्हता, माझंही काय नव्हतं.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं बरं का, संघटनेचा एक माणूस पाहिजे ह्या क्षेत्रातला, म्हणजे बैलगाडी क्षेत्र खूप आता पूर्ण महाराष्ट्रभर तर आहेच आहे, पण ह्याची ख्याती पूर्ण भारतभर झालेलं आहे.
हम्म हम्म बरोबर.
आणि भविष्यात बरं काय काही लोकांना माहीत नाही आहे, हा जो आपला मराठा चाललेला खेळ हा तमिळनाडू, केरळ ह्याची कॉपी करतात ती माहिती आहे का, राजस्थान, पंजाबमध्ये ह्याची खूप म्हणजे हे म्हणजे ॲक्च्युली काय झालेलं आहे बरं का, एक छोटंसं रोपटं इतकं वाढलेलं आहे आत्ता बरं का, खूप मोठं झालेलं आहे, पूर्ण भारतभर हे झालेलं आहे मला सांगतो याच्यात.
हम्म बरोबर. हां. हम्म हम्म हं. बर बर
आणि व्यवहाराचं झालं तर मला ॲक्च्युली काय राहतं, नोटरी करणं इम्पॉर्टन्स आहेत बरं का ह्याच्यामध्ये.
हं, हं.
घेणारा देणाऱ्याच्या सिग्नेचर्स, एक पदाधिकारी बाबा त्याचा पाहिजे तुमचा अध्यक्ष.
हं.
आता आज आबा होते स्वतः, आज ते मराठाचे अध्यक्ष आहेत.
हं. हं.
हा खूप मोठा व्यवहार आहे आणि आबांचंही मत आहे सगळं पारदर्शी आलं पाहिजे.
हं.
त्याच्यात काय होतं बरं का, अलीकडे काय झालं, फेक काय गोष्टी खूप झाल्यात आत्ता.
बरोबर.
म्हणजे एक स्वायजेड व्यवहार करायचा आणि काहीतरी बोलायचं, त्याच्यामुळे काय होतं, मलाही स्वतःला बैल घ्यायचा होता.
हं. हं. हं.
एक्झाम्पल देतो की मी एक बैलाची एक स्वायजेड किंमत केली, त्या मालकाचा मला साधारणपणे वन करोड रुपये पाहिजे तर, पण असं होतच नाही ना, बैलाची किंमत एवढी होऊ शकत नाही.
हं. हं. हं, हं, हं.
हा हा पण बैल का घेतला बरं का तुम्हाला सांगतो, सगळ्यांचं एक मत होतं कडनं पळतोय.
हं.
वास्तविक आता माझी इच्छा बरं का, त्या मालकाचं माझ्यावर प्रेम आणि मी त्यांना नाही बोलू शकत नव्हतो.
हं.
विकी शेठ माझे पाच महिन्यापासून चांगले खास मित्र झालते आणि त्यांचं मत होतं सेठ दिला बैल तर तुम्हाला, नाही तर घरी न्यायचा.
हं. हं, हं.
आणि सगळ्यात सेठचं एक यांचे मेहुणे आहेत ना, त्यांचंही माझ्या खूप प्रेम होतं.
हं. हं.
त्यांची माझी एक चार पाच दिवस ओळख झाली, अरे दिला तर ह्याच व्यक्तीला बैल द्यायचा, असं त्यांचंही प्रेम झालं.
हं.
गोकुळ शेठ झेंडे आहेत ना, त्यांचंही मत माझ्याशी खूप पॉझिटिव्ह होतं.
हं. हं.
तिघांनी एक रक्कम ठरवली, शेठ म्हणले ठीक आहे चालतं ओके.
हं.
मी कुणाचा आबांचा फक्त विचार याच्यामध्ये घेतला, बाकी काय असतं माहिती आहे का, सांगणारे लोक तर असतात बाबा तुम्ही खूप असं असतं.
हं. बरोबर. हं.
आबा म्हटले घेऊन टाका बैल, पाहुण्यांचं मत आलं बाबा चला. मी त्याला एक हजार रुपये त्यांना वर दिले, पंचावन्न लाख आणि एक हजार रुपये. आमच्या नोटरीत ते उल्लेख नाही आहे, पण ते मी सांगतो त्यांना, त्यांना एक म्हणजे खुश राहावं त्यांनी
बरं. हां. बरं. प्रेमापोटी जादा अजून एक हजार गेले.
दिले आपण.
पण तो मला सांगा ना, हे सगळं बैल घेतलं तर घरचं वातावरण कसं? कारण एवढी मोठी रक्कम आजपर्यंत म्हणजे असे दृश्य स्वरूपात असं पूर्ण तुम्ही दाखवलात नोटरी पूर्ण तर आली नाही, घरच्यांचं काय रिॲक्शन होतं की एवढी मोठ्या रकमेला बैल?
हां हां माझ्या घरचं का त्यांच्या घरचं?
नाही, तुमच्या घरचं सांगा पहिल्यांदा.
हां माझ्या घरचं का काय नाही, मिसेसचं काय ॲक्च्युली बरं का माझ्या, की जी मी करेल ती पूर्व दिशा.
हां. हम्म. हम्म.
माझ्या वडिलांचं असं काहीच नसतं कधी, पप्पांचं आमचं काय असतं माहिती आहे का, तू कर, असं काय नाही इशू की आहे.
हम्म. हम्म.
आणि बंधू तर काय असं आमच्या दोघात एवढं बॉन्डिंग मोठं आहे बरं का, खूप बॉन्डिंग आहे, वाटतच नाही की आमचं काय आहे व्यवहार.
हम्म.
मी त्यांना फोनवर सांगितलं मला एक खोंड घ्यायचा आहे बाबा, आपल्याला एवढी प्राईस लागते, ठीक आहे म्हणलं घेतला घे.
हम्म.
ते आले स्वतः बरं का, आम्ही दोघंही बाबा होतो, प्लस आमचे काय मॅनेजमेंटची थोडी टीम होती आमची बरं का वैयक्तिक, ते प्लस आबा, आबांची काय टीम होती, विजूभाऊ काळे होते, ह्यांची टीम होती सगळी, म्हणजे गावचे प्रतिष्ठित नागरिक हे पण स्वतः आहेत आणि प्लस त्यांचे पाहुणे आहेत ते बरं का.
हम्म. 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 हम्म.
ते आम्ही एकत्र बसलो, त्यांनाही व्यवहार पटला, मी त्यांच्या आकड्याप्रमाणे अमाऊंट दिली त्यांना, समाधान.
हम्म. हम्म. आता पैसे देण्याचा कालावधी किती ठेवलेला, कारण हाही खूप महत्त्वाचा आहे.
हां
म्हणजे किती दिवसात हा व्यवहार तुम्ही पूर्ण केला?
याच्यामध्ये काय आहे बरं का, आता मी सांगतो आमचं एक वैयक्तिक बरं का, माझे बंधू आणि मी की व्यवहार हा ज्या दिवशी होईल त्या दिवशी पेमेंट देणं गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे मी एक व्यवहारातला माणूस आहे, मी कोणाला रुपये काही थांबत नाही आहे बरं का माझ्या व्यवसायानुसार.
हम्म. हम्म.
त्याप्रमाणे मी ह्यांना कधी बोललेलं नाही की बाबा मला थांबायचं काय नाही. वन डे एक दिवस त्यांचा व्यवहार झाला, त्यांना मी चोवीस लाख रुपये मारले, बरोबर आहे सेट.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी मी काय केलं, हे म्हटले साडे अकरा वाजता या, म्हणजे ते ओनर जे होते विकी शेठ पवार, ते तिकडून चाळीसगावरून यायचे होते, ते बारा वाजता आले, आबांना आबाई आले, आम्ही बसलो, बाकीचं पेमेंट त्यांच्या अकाउंटला आम्ही मारून दिलं.
हम्म. विकेश शेट. हम्म. हम्म.
वीस लाख रुपये कॅश आम्ही मोजून त्यांनी म्हणजे आम्ही त्यांना दिलेले आहे म्हटलं.
हम्म.
म्हणजे वन टाईम आम्ही एका दिवसामध्ये व्यवहार पूर्ण केला.
हम्म.
त्यानंतर ह्यांनी बरं का प्रेमापोटी सगळ्या गोष्टी बरं का करून मला संध्याकाळी काल खोंड हा आमच्या ताब्यात दिला आहे,
दिला. आता खोंड चिक्या तुमच्या दावणीला आहे.
आमच्या दावणीला.
आता मित्रांनो, खोंड दिला यांनी वारंवार सांगितलं, तर कशा पद्धतीने दिला बरं, ह्यांनाच का दिला सांगितले, तर बघू बाई त्यांच्याकडे जाऊन आपण काय गप्पा मारूया. मित्रांनो, पाठीमागं आठ दिवसापूर्वी मी मुलाखत घेतलेली चिक्याची आणि आनंद वाटतोय. त्यावेळेस ते भावनिक झाले होते की चिक्याचे मालकांची इच्छा होती की बैलानं नाव करावं आणि ऑलरेडी चिक्यानं आपल्या पळाच्या दृष्टीवर नाव केलं, पण आता त्याची विक्री ह्याच्यामुळंही नाव आता लोकांच्या चर्चेत असणार. ह्यांनाच बैल द्यावा असं का?
बैल यांना देण्याचं कारण त्यांचा स्वभाव, त्यांच्यासारखा स्वभाव आणि त्यांच्या घराण्यासारखा स्वभाव आजपर्यंत मी कुणाचा बघितला नाही.
हम्म. हम्म.
अतिशय प्रेमळ स्वभाव आणि त्यांच्यासोबतच्या असणारे म्हणजे जे आहेत नितीन आबा असतील, विजू शेठ असतील, त्यांचे वडील असतील, ह्यांचा सर्वांचा स्वभाव अगदी एकदम प्रेमळ आहे.
हम्म. हम्म.
आणि बैल हा आम्हाला चांगल्या घरी द्यायचा होता आणि ते अतिशय उत्तम कुटुंब असाच्या अस असल्यामुळे बैल त्यांच्या दावणीला द्यायची आमची इच्छा होती.
हम्म. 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 म्हणजे चिक्याकडं खूप बैलगाडी मालकांचं लक्ष होतं की घ्यावा, म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारला.
हां, हो, खूप.
म्हणजे भरपूर ज्येष्ठ लोक चिक्यासाठी माग होते लग्नासाठी.
हां, अनेक अनेक बैलगाडी लोक असे आहेत की एकदा बैल दिला तर परत विचारत नाहीत.
हम्म. हम्म.
एकदा बैल दिला, पण हे असं कुटुंब आहे की यांच्या का आम्ही हक्काने उद्या जाऊ शकतो चिक्याला पाहायला.
हम्म. हम्म.
ते कधीच ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही की तुम्ही का आले.
हम्म.
आज त्यांनी एवढी मोठी रक्कम दिली तर विषय असा आहे की आम्ही हक्काने त्यांच्या इथं जाऊ शकतो.
हम्म. हम्म. आणि काहीतरी नावाचं आहे, म्हणजे फक्त त्यांच्याच नाव पण काय असं काय आहे का नावात, काय कुठल्या नावावर पडेल, म्हणजे दोघा तिघांच्या सांग. हा,
नाही नाही, आता तिघांच्या नाव आमच्या बैल पळत होता.
पळायत. हा.
आमचे दाजे होते विकी पवार, गोकुळांना झेंडे आणि मी, त्या तिघांच्या नाव.
हम्म. हम्म.
पण आता बैल स्वतः ह्यांच्या नावावर पळेल कायमस्वरूपी.
हा. बर.
पण आमचा त्यांना कधी आमची इच्छा झाली पाहिजे तर आम्ही हक्काने त्यांच्या घरी जाऊ शकतो, एवढं आम्हाला नक्की आहे, शंभर टक्के आहे.
हम्म. हा. हम्म, बरोबर बरोबर, असंच नातं पाहिजे.
हां,
आता ह्याच्या जोडीला एक महत्त्वाचा प्रश्न, आणि हे बैलगाडी मालकांसाठी सांगा, जसं यांना खरेदी करताना सांगितलं काय काय करावं, विकताना काय काय करायचं ते सांगा. पहिल्या प्रथम विकताना काय करायचं?
विकताना सर्वात पहिल्यांदा माणसाची पारख, पुढचा माणसाची पारख, पुढचा माणूस कसा आहे, त्यांचा स्वभाव कसा आहे, मनमोकळेपणाने त्यांनीही बैल घेतला, आम्ही त्यांना मनमोकळेपणाने बैल दिला.
पहिल्यांदा माणसाची पारख. वा. हम्म.
व्यवहार करताना रोख स्वरूपात व्यवहार व्हावा अशी सगळ्यांची इच्छा होती, त्यांची इच्छा होती. आज त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे, ते पण व्यवहारिक आहे, ते पण म्हणले ठीक आहे चालेल.
हम्म.
म्हणजे आजपर्यंत पहिल्यांदा म्हणजे व्यवहार झाल्याच्या न- फोनवर व्यवहार झाला एवढा मोठा, असं काय नाही, फो फोनवर व्यवहार झाला आणि फोनवरच त्यांनी मला की चोवीस लाख रुपये आज आम्ही तुम्हाला आर टी जी एस करतो, असं केल्यामुळे आमचा विश्वास अजून त्यांच्यावर जास्त बसला.
हम्म. फोनवर, बरोबर. हम्म. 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 वाढला वाढला.
आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी काही आर टी जी एस केले माझ्या अकाउंटला परत आणि काही कॅश स्वरूपात त्यांनी आम्हाला हे दिले.
हां हां. मित्रांनो, यांनी चांगला मुद्दा मांडला. बैल तर ठीक आहे, म्हणजे मला वाटते भरपूर लोकांची मागणी होती त्याच किमतीला पंचावन्न एवढ्याच होते.
खूप खूप त्याच त्याच किमतीला अनेक जणांची मागणी होती, पण पुढचा व्यक्ती पण त्या पद्धतीचा व्यक्तिमत्व अतिशय चांगलं त्यांचं, म्हणून आम्हाला त्यांनाच बैल द्यायचं.
हम्म. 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 मित्रांनो बघा, ही वेगळ्या पद्धतीने झालं. ह्यांनी अं, जे जगताप शेठ आहेत, अजित शेठ, यांनी चिक्याची निवड केली, पण चिक्याच्या मालकांनी त्यांची निवड केली, असा एक अं, व्यवहार झाला. नक्की हा बैल कुठला आहे हा प्रश्न राहिला. नक्की हा कुठला बैल वासरू आहे?
आता हा आमच्या दाजींकडला चाळीस गावचा आहे.
हम्म.
त्यांनी तिथून एक त्यांचे जोडीदार आहेत त्यांच्या गावाशेजारी, त्यांनी इथून सांगोले बाजारातून नेला होता.
कितीची खरेदी किंमत होती?
तेव्हा दाजींनी घेतला तर हा पंचेचाळीस हजाराला अवघा घेतला होता.
हम्म.
हां, मग त्याच्या का बघून त्या टायमाला वाटलं नाही की हा एवढा पळेल, पण त्याचा पळ पाहून त्याच्या गोड्याबरोबरचे जे व्हिडिओ आहेत, गोड्याबरोबरचा पळ पाहून अतिशय शिस्तबद्ध त्याची पाळण्याची पद्धत आणि एकदम शांत बैल.
हम्म. हम्म. बर. आणि इकडं इकडं छकडी शर्यतीत पळायच्या वर तो घोडा बैलात पळायचा.
घोडा बैलाच चाळीसगावला शिवा म्हणून एक प्रसिद्ध घोडा आहे, त्या घोड्यामध्ये हा त्याला पळायचा, टॉपचा घोडा.
होय. हम्म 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 हम्म.
त्याच्याबरोबर हा त्याच्या शेडाला शेड लावून पळत होता.
तिथे किती त्यानं पारितोषिकं घेतलेत वगैरे?
तिकडं त्यांनी आदातपानात एक चार पाच पारे पारितोषिक त्यांनी तिकडे घेतलेले आहेत.
हम्म. इकडे येण्याचा निर्णय काय घेतला, जी छकडी शर्यत असते?
जे जे प्राधान्य तिकडं जास्त नाही ते महाराष्ट्रात जास्त आहे छकडीला किंवा बैलांना.
हम्म. हम्म. इकडं इकडं हा. हम्म.
त्यामुळे त्यांनी म्हणले की तुम्ही थोडं लक्ष घाला.
हम्म.
आमचा खेळ तसा चार बैलाचा होता, चार बैलाची बैल आहेत आज माझ्याकडे दोन घोडी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते म्हणले तुम्ही लक्ष घाला. तर छकडी क्षेत्रात तर जास्त ओळख नसल्यामुळे मग गोकुळ अण्णा झेंडे यांची तोंडी ओळख होती.
हम्म.
तोंडी ओळख असल्यामुळे मग अण्णांना त्याचे व्हिडिओ दाखवले. अण्णांना म्हणलं असा चिक्या नावाचं बैल आहे, ले दाजी आहेत, आपल्याला त्याला इकडं आणायचे, तर नियोजन होईल का?
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी व्हिडिओ पाहिले, म्हणले तुम्ही आणा चिका.
हम्म.
आणल्यानंतर मोरगावच्या मैदानात आम्ही संतोष शेठ मोडक यांच्या ब एका बैलाबरोबर त्याला हे केला, पळवला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ते सेमीफायनलला आम्ही बाहेर गेलो, त्याचा अंदाज नव्हता आम्हाला.
हम्म.
ते हां, इथलं स्पीड किती आहे, काय किती आहे, हा समोर पाहिलेलं नव्हतं कधी, पण ते तिथं पाहिलं.
कसं इथलं नियोजन कसं? हम्म.
मग त्याच्यानंतर त्याने कधीच मागं वळून पाहिलं नाही.
हम्म.
त्याच्यानंतर तो कायम गोलालाच राहिला.
पण किती महिन्यात म्हणजे इथं बैल विक्रीस फक्त किती किती महिना झाला होता याला इथं येऊन?
ह्याला येऊन पाच महिने झाले.
पाच महिन्यात एवढा टप्पा.
पाच महिन्यात एवढा त्याने एवढा टप्पा पार केला.
वा मित्रांनो, मित्रांनो पाच महिन्यात बघा एक चाळीस गावावरून एक वासरू येतं, आदतच असेल त्यावेळेस.
त्याच्यात तेवढी जिद्द आहे. आदत आदत.
आणि मित्रांनो बघा इथं येऊन एवढा करिश्मा करून एवढ्या किमतीला जातं, तर बैलगाडी क्षेत्र बदलवतंय सगळं जर चांगलं असेल तर.
हा, चा चांगला बैल असेल तर बैलगाडी क्षेत्र नक्कीच बदलेल.
काय सांगाल जे नवीन जी आहेत, नवीन आता भरपूर जणांकडे वासर आहेत, चांगली पळतात, त्यांना काय सांगाल?
हां, त्यांना एकच सांगणे आहे की बैलाचे पैसे करून त्यांनी घ्यावेत, कारण बैल आयुष्यभर पुरत नाही.
हम्म.
त्यांचा आशीर्वाद आपल्याला कायम राहो अशा अपेक्षा.
हम्म.
चिक्याचा आशीर्वाद आम्हाला कायम आहे. आज जे पैसे मिळाले, आज जी रक्कम मिळाली, आज ती आमचे दाजी का होईना, आज त्यांच्या संसाराला ती रक्कम लागली.
हम्म.
आज त्यांचा व्यवसाय असेल, कुठल्याही अनेक गोष्टी असेल, त्या व्यवसायाला ते पैसे लाभले.
हम्म.
तर बाकीच्यांनाही असं सांगणं आहे की तुम्ही जर दोन रुपये होत असतील तर त्या बैलाचे क खर्च करून घ्यावे.
हम्म. मित्रांनो अतिशय चांगला मुद्दा मांडला आणि मी म्हणेन प्रॅक्टिकल मुद्दा आहे. जर बैलाला चांगली किंमत आली आणि त्या बैलाच्या आपण म्हणून आशीर्वादानं आपली घरची परिस्थिती सुधरत असेल तर विकाय हरकत नाही.
हां
आणि एक चांगली लोकं ह्या बैलगाडी क्षेत्रात खरेदी घेण्यासाठी आहेत, तर विक्री जास्तीत जास्त करावी.
हां.
अजित शेठ यांच्याकडे जावे. आता एवढ्या किमतीचा बैल घेतला म्हणजे एक टप्पा तुम्ही पु पुरा केलेला आहे, आता पुढचं नियोजन कसं चिक्याचं असणार?
बरोबर आहे. नाही, चिक्या हा आता आदतपासून दुसरा झालेला खोंड आहे, म्हणजे अजून साधारणपणे एक दोन महिने झाले त्याला.
हम्म. हम्म.
तर साधारणपणे आमचं एक प्लॅनिंग आहे बाबा आठ दहा दिवसाला त्याला पळवणे, चांगल्या पायऱ्याची निवड करणे, म्हणजे त्याच्या तोलामोलाचा बैल घालणे, हे आमचं प्लॅनिंग आहे ठरलेलं.
हम्म. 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 पहिलाच बैल ना तसा म्हणजे एवढा प्रसिद्ध घेतलेला.
हा, प्रसिद्ध माझ्याकडे आहे एक बैल बरं का, पण तो तितका पळाला नाही.
हां.
बैल तो चांगलाच किमतीला घेतला होता, पण त्या बैलाचं काही इतकं आपल्याला नाव त्यांनी केलेलं नाही आहे माझ्या.
हम्म. मित्रांनो भरपूर बोलण्यासारखं आहे आणि चिक्यानं आत्ता ह्यांच्या दावणीला गेलेला आहे चिक्या, तर आता एक नवीन टप्पा चिक्याचा चालू झालेला आहे. मित्रांनो एवढ्या रकमेला बैल घेतलेला आहे ह्यांनी आणि आता त्याचा प्रवास सुरू होईल, तर धमाक्यात प्रवास चालूच करेल. आणि मी असं म्हणेन की पैसे तर एवढे गेलेत, पण त्याच्यापेक्षा मन आणि त्याच्यापेक्षा जास्त प्रसिद्धी ह्या चिक्याला मिळावी आणि एक मोठं नाव महाराष्ट्रात त्यानं करावं असं आपण नंदीचरणी प्रार्थना करू. चिक्याला आणि ह्यांना पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. धन्यवाद.